मग इथं भगवंताची प्राप्ती करण्यासाठी तू जर युद्ध लढलंस तर मी तुला प्राप्त होणार नाही. पण धर्म काय सांगतोय, तुला काय शिकवलं गेलेलं आहे? सैन्याचं काम, सैनिकाचं काम एवढंच असतं की आपल्या राष्ट्रासाठी समोरच्याला मारणं. जेव्हा तो समोरच्याला मारतो तेव्हा त्याच्या कर्मामध्ये एक माणसाला मारल्याच्या कर्माचं फळ पडत नाही, कारण तो आपल्या विशिष्ट कर्म करत असतो, त्याच्यात त्याचा फायदा काहीच नसतो, वैयक्तिक फायदा काही नसतो. मग इथं तुझा वैयक्तिक फायदा हा काहीच नाहीये. तू जे लढणार आहेस किंवा जे ते लढत आहेस त्याच्यासाठी तू इथं आलेला आहेस, हे फक्त आणि फक्त धर्मस्थापना करण्यासाठी आणि या सर्व लोकांना म्हणजे या प्रजेला या वाईट वागणुकीतनं, या दुष्कर्मातनं मोकळं करण्यासाठी तू एक सैनिक म्हणून उभा राहिलेला आहेस. म्हणून तुला हे सगळं ज्ञान मी प्रदान करतोय, कारण तू स्थितप्रज्ञ आहे. ज्ञानेश्वरांनी त्या स्थितप्रज्ञाचं वर्णन केलंय. सर्व गोष्टींनी, सर्व दृष्टीने जो उत्तमच आहे, जो विचार करतच नाही, माझा हात उठला तरी हा माझ्यासाठी नाही उठला, हा त्या भगवंताच्या सेवेसाठी उठला. मनामध्ये विचार आला तो भगवंताप्रती आला. तुकाराम महाराजांनी संसार केला पण मुखी पांडुरंग होता, पांडुरंग जगत होते. उत्तम उदाहरण अजून ज्ञानेश्वरीत दिलेलं आहे या संन्यास योगाचं, की कुंभार आपलं चाक फिरवत असतो, त्या लाकडाने असतो तो चाक फिरवतो आणि ते चाक फिरवताना तो मातीचा गोळा टाकतो. हे फिरणारं चाक म्हणजे ही सृष्टी आहे आणि जो फिरवणारा आहे तो भगवंत आहे आणि तो फिरवत असतो ते चाक आणि त्याच्यावरती ते मडकळ मातीचा याला आकार दिला जातो, म्हणजे एका जीवाचा तो जन्म असतो आणि तो त्या धाग्याने कापलं जातं आणि ते बाजूला ठेवलं जातं. ते स्थिर होतं पण चक्र फिरत असतं, ते थांबत नाही. मग भगवंतानी सृष्टी निर्माण करताना देह हा असाच निर्माण केलेला आहे, फक्त नंतर त्याच्या संस्कारित जेव्हा होतं, हे उत्तम संस्कार सुद्धा भगवंत रूपी त्या कुंभाराकडनं केले जातात, पण त्याचा वापर जीवनामध्ये कसा केला जातो हे त्या मडक्याच्या कर्मावरती अवलंबून असतं. नीट परत सांगतो, उत्पत्ती जे चक्र फिरवलं जातं हे निसर्ग चक्र आहे जो भगवंत फिरवत असतो. त्याच्यावरती जे मडकं निर्माण होतो तो म्हणजे मनुष्याचा देह असतो, तो धाग्याने ते काढून घेतो, ते चक्र थांबवत नाही, ते चक्र फिरतच असतं.
आणि जे मडकं तयार होतं मग ते नंतर वाळतं, मग त्याला भाजलं जातं आणि ते उत्तम त्याच्यामध्ये वायू निर्माण झालाय की नाही हा बघितला जातो, आकाश उत्तम आहे की नाही हे वाजवून बघितलं जातं आणि ते सर्वसामान्य जीवनामध्ये वापरासाठी येतं. पण नंतर पुढं ते मडकं थंड पाण्यासाठी वापरलं जातं, दह्यासाठी वापरलं जातं, पाण्यासाठी वापरलं जातं का कोणाच्या अंत्यविधीसाठी फोडण्यासाठी वापरलं जातं, हे त्या मडक्याच्या कर्मावरती अवलंबून आहे. पार्था लक्षात घे, मनुष्याचा जन्म हा त्या जन्मामध्ये जे भोग भोगत असतो हे पूर्वकर्माचे असतात. सद्य कर्म हे फक्त पुण्य गोळा करण्यासाठी भगवंताने दिलेलं आहे. ज्ञानेश्वरीमध्ये उत्तम उदाहरण आहे, कळत नाही, सोपं करून सांगा माऊली. जो आंबा खातो, देह आहे आंबा, जो आंबा खातो तो देह आहे, त्याचंच बीज परत पेरलं जातं आणि त्याच बीजातनं परत उत्पत्ती होते. आणि बीज उत्पन्न असेल, उत्कृष्ट असेल तर येणारं फळ हे उत्तम असतं. जर किडकं असेल तर त्याला येणारं फळ हे किडकं असतं. तसंच मनुष्याचे पूर्वकर्म असतं. आपण जे सर्वसामान्य जीवनामध्ये जरा आपण नाव ठेवतो की मी इतकं देवाचं करतो पण माझ्या जीवनामध्ये प्रचंड भोग आहे, त्रास आहेत, का आहे? त्याचं उदाहरण एक भगवद्गीतेचं आहे, कर्मसन्यास योग, की ह्या जीवनामध्ये तुम्ही काय भोगता, काय उपभोगता. तर आत्ता चांगलं तुम्ही जे काही करता त्याच्यामध्ये तुम्ही पूर्वकर्मातले दोष फक्त थोडेसे काढायला बघता, पण जेव्हा तुम्हाला भगवंत जन्माला घालतो तेव्हा तुमच्या पूर्वकर्माच्या अनुसरून तुम्ही मागच्या जन्मी काय कर्म केलंय त्याच्या अनुषंगाने तुम्हाला हा जन्म मिळतो की तुम्हाला काय भोगायचं आहे ते लिहून आलेलं असतं की तुम्हाला काय भोगायचं आहे ते. आणि फक्त आणि फक्त ते भोगण्यासाठीच मनुष्य येतो. आणि ते सगळ्या गोष्टी हा भगवंत करत असतो आणि त्या दिसत नाहीत म्हणून मनुष्य पाला त्याचं स्वीकारत नाही. मग इथं परत माऊलींनी उदाहरण दिलं होतं की ज्वारीचं बीज आपण शेतकरी जेव्हा त्या मातीत टाकतो, ते एकदा टाकलं की जेव्हा त्या जमिनीमध्ये त्याचं काय होतं हे शेतकऱ्याला कळत नाही, वाढ होतीये नाही होतीये, तो खत घालतो. मग त्याचे उत्तम विचार आपण जसं सध्या कर्मामध्ये जर म्हटलं तर उत्तम का पुढच्या जन्मासाठी जर आपल्याला उत्तम हवा असेल तर आत्तापासूनच त्याचं खत पाणी घालणं गरजेचं आहे. मग तो शेतकरी जसं खत घालतो पण त्याला वर्ण माहीत नसतं की आतमध्ये काय शिजतंय, काय उगवणार आहे. आणि मग जेव्हा तो कोंब बाहेर येतो, त्याचं एक छोटंसं आपलं कोंब बाहेर आल्यानंतर छोटीशी पालवी फुटते, तेव्हा शेतकऱ्याला पहिल्यांदा कळतं की मी लावलेलं बीज उगवलंय.
पण सगळं भगवंताच्या हाती असतं. जन्म झालाय मनुष्याचा, बीज म्हणजे कोणी मनुष्य आहे. जन्म झाला, बीज उगवलं, पण कसं वाढणार हे कळतच नाही. ते काम भगवंतानी त्याच्या हातात ठेवले आणि मग तिथे कर्माचं काम चालू होतं. शेतकऱ्याचं काम असतं फक्त पाणी घालणं, तसं आई वडिलांचं काम असतं त्या मुलाला योग्य पालन पोषण करणं. जसं मोठं होत जातं तसं त्याच्यावर संस्कार होत जातात, तसं शेतकरी पण त्याला संस्कारित करायला लागतो. मग अजून ते मोठं होतं, मग ते मूल सुद्धा अजून मोठं होतं, पण तोवरही शेतकऱ्याला माहित नसतं की ह्याला कणीस लागेल की नाही आणि त्या कणसातनं मला जेवढी पाहिजे तेवढे दाणे मिळतील का नाही आणि ते उत्तम प्रतीचे मिळतील की नाही. म्हणून तो शेतकरी त्याला उत्तम खत घालून उत्तम संस्कारित करत असतो. जर आपण म्हणतो की त्या पिकाची तो निगा राखतो. पण ह्या दोन्ही गोष्टी करत असताना, आई वडीलही करत असताना आणि तो शेतकरी करत असताना इथं सुद्धा सगळा खेळ हा भगवंताच्या हातात असतो. कारण कर्माच्या अनुषंगाने झालेला जन्म असतो. मग काही वेळा पीक वाया जातं, एकदम पेरलेलं असतं, पण एखादं रोप उगवत नाही किंवा उगवताच वाळतं, म्हणजे विकलांग जन्म झाला. त्याला उखडून टाकलं जातं, पण मनुष्य जीवनामध्ये हे उखडून टाकता येत नाही, कारण आई वडिलांचा कर्मभोग भोगण्यासाठी त्या मुलाचा जन्म त्या आईच्या पोटी झालेला असतो. अशी 2-3 उदाहरणं माझ्या उत्तम नजरेत आहेत. सगळं व्यवस्थित आहे, काही अख्ख्या घराण्यामध्ये कमी नाहीये, सर्व डॉक्टर आहेत, पण जन्म झाला तर विकलांग झाला. मुलगा झाला म्हणून पेढे वाटले, पण पुढच्या क्षणी डॉक्टरांनी सांगितलं अर्धवट आहे. लक्षात घ्या, कर्माचा सिद्धांत कसा आहे. उत्तम कर्म आहे हे कळलं, फळ उत्तम लागलं हेही कळलं, पण त्या फळाचा मला काही उपयोगच नाही हे जेव्हा लक्षात आलं की जे फळ हाती लागलेलं आहे ते व्यवस्थित वाढणारं नाहीये, पण मी टाकूनही देऊ शकत नाहीये, कारण हा माझा भोग आहे. त्या आई वडिलांनी त्याच्याकडे त्या अनुषंगाने बघायला सुरुवात केली की काय माझ्या पोटी जन्माला आलं. पण जेव्हा मनुष्य ही गोष्ट स्वीकारतो तेव्हा परमेश्वर इतका दयाळू आहे की त्याच्या जीवनामधल्या गोष्टींमध्ये तो नक्कीच बदल घडवून आणतो. पण मनुष्याचा तोवर विश्वास नसतो. जसं धान्याचं आहे, उत्तम वाढलं, कणीस वाढलं, कणीस आलं, पीक डौलदार आलं, वा छान झालं, मस्त, आता छान झालंय पीक, दृष्टिक्षेपात आलं, अमुक अमुक महिन्यांनी, 1-2 महिन्यांनी येईल तरी वाचवायला लागतं पक्ष्यांपासून. मग त्याच्यासाठी काहीतरी केलं जातं, बुजगावणं उभारलं जातं.
म्हणजे तांत्रिक गोष्टीचा साहाय्य घ्यायला लागतं. जेव्हा कर्म ही मनुष्याला एखादा देह उत्तम स्थितीत ठेवायचा असतो ना, आपण जसं एखादं मूल जन्माला येतं की ते बघा त्याचं जेव्हा ते बारसं केलं जातं ते काही याच्यामध्ये अजून काही धर्मामध्ये आहे की ते वरवंटा पण घेतात का? काही ठिकाणी म्हणजे ती प्रथा वेगवेगळ्या ठिकाणी, काही वेळा डोहाळ जेवणाच्या वेळी घेतात, काही वेळा बारशाच्या वेळी घेतात. पण का वरवंटा का, बाकी का नाही? कारण पोटाला जन्माला वरवंटा येणार आहे का कोण येणार आहे कळत नसतं, पण घेताना वरवंटा आपण परमेश्वराची शक्ती स्वीकारायला लागते. या देहाचा बघा आपण म्हणतो ना काय झालं, वरवंटा जन्माला आला, काही उपयोग नाही, पण पाळण्यात मात्र त्यालाच जाऊन खालनं वर काढतात, खालनं वर घे, वरनं खाली घे. त्या दिवशी त्या वरवंट्याचं महत्व, त्याला सगळं कपडे बिपडे घातले जातात. पण जेव्हा पोर होतं तेव्हा लक्षात येतं अरे खरंच वरवंटा जन्माला आला, ओबडधोबड, कळलंच नाही. हे होऊ नये म्हणून धर्मशास्त्रामध्ये केलेली कृती आहे. खालून वर, खालून वर, वरून खाली, त्याच्यात ठेवायचं, त्याच्यात उभाच नाहीयेत कृती. कर्माच्या अनुषंगाने केलेल्या कृती आपल्या भारतीय धर्मसंस्कृतीत सांगितलेल्या आहेत. आणि मग इथं ते पीक जेव्हा वाढतं, तो मुलगा जेव्हा वाढतो आणि शेतकरी विचार करतो की अमुक ह्याच्यामध्ये घेऊ, आणि तेव्हा भगवंत असा असतो की सगळ्या गोष्टी त्यांनी हातात ठेवल्या. मग भस्कन पाऊस येतो, हा झोपलेला असतो रात्री, आणि रात्री पाऊस येतो आणि सबंध पीक जे काढणीला आलेलं असतं, जे फल उत्तम फळ द्यायला तयार झालेलं असतं, ते क्षणामध्ये नाहीसं होतं. याला म्हणतात निसर्गाचं चक्र. पण अर्जुना, हे निसर्गाचं चक्र स्थितप्रज्ञ व्यक्ती डळमळत नाही, स्वीकारतो. कारण ज्यावेळी हे पीक पूर्ण, ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता थोडासा ह्याच्यामध्ये एकत्रीकरण करतो. माऊलींनी सांगितलं जरी पीक पडलं तरी जनावरांचा ताजा चारा खायची सोय होते. काय भगवंताची लीला आहे, उत्तम पीक हो, पण आता काय खायला काय उपयोग नाही, मग काय करायचं? जनावरांचा चारा म्हणून ज्या गायींनी आयुष्यावर तो पेंडाच खाल्लेला असतो त्यांना हे खायला मिळतं. भगवंताची लीला बघा. आपण मनुष्य म्हणून जे कर्म जीवन जगत असतो, जो देह स्वीकारलेला असतो, तो भगवंत ठरवतो की आपण कुठं काय काय करायचं ते. आपण मनुष्य ठरवत नाही. त्यांनी अगोदरच ठरवले तुला काय तुझ्या जीवनामध्ये घटना घडायच्या आहेत आणि तुला काय करायचं आहे. तुला फक्त सद्विवेक बुद्धी दिलेली आहे, त्याचा तू वापर कर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.